आज शनिवार नऊ मार्च दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपण धार्मिक आहो असे जे कित्येक स्वतःविषयी भरोसा धरून इतर सर्वांस तुच्छ मानित होते, त्यांनाही येशूने एक दाखला सांगितला. एक परुशी व एक जकातदार असे दोघे जण प्रार्थना करण्यास वर मंदिरात गेले. परुषाने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसे लुबाडणारी, अधर्मी, व्यभिचारी आहेत. त्यांच्यासारखा किंवा जकातदारासारखाही मी नाही, म्हणून मी तुझे आभार मानतो. मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो. जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो. जकातदार तर दूर उभा राहून व स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धसता आपला ऊर बडवीत म्हणाला, हे देवा, मज पापावर दया कर. मी तुम्हाला सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी आपल्याला उंच करतो तो नमविला जाईल आणि जो कोणी आपल्याला नमवतो तो उंच केला जाईल. चिंतन. एका संताने सांगितले आहे की प्रार्थना ही माणसाची नम्रता आहे, जी त्याच्या गहाण दृष्टीपणाचा व देवाच्या महानतेची कबुली देते. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशूने नम्रपणे केलेल्या जाणाऱ्या प्रार्थनेच्या महत्त्वाकडे आपले लक्ष दिले आहे. जे दोघे मंदिरात प्रार्थना करण्यासाठी गेले होते त्यातील एक परुशी तर दुसरा जकातदार होता. परुशी हा कायद्याचा तज्ज्ञ म्हणून स्वतःला नीतिमान समजत होता. जकातदार हा सार्वजनिक पापी म्हणून लोकांच्या तिरस्काराचा विषय होता. प्रार्थनेदरम्यान परुषाने मंदिरात एक प्रमुख स्थान घेऊन स्वतःला उंचावत आणि त्याच्यासारखे नसलेल्या इतर लोकांना अपमानित करण्यासाठी प्रार्थना करण्यास सुरुवात केली. श्रेष्ठतेच्या भावाने प्रार्थना करून व स्वतः व स्वतःची इतरांशी तुलना करून व इतरांचा तिरस्कार करून त्याच्या प्रार्थनेत प्रार्थनेतील मूलभूत घटक म्हणजे पश्चाताप नव्हता. जकातदार मात्र दूर उभा राहिला आणि विनम्रपणे त्याने देवाकडे विनवणी केली. देवाने मात्र गर्विष्ठ असलेल्या परुषाची नाही तर नम्रतेने केलेली जकातदाराची प्रार्थना ऐकली. जर एखादी व्यक्ती अहंकार आणि मीपणाचा उंच शिखरावर असेल तर ती व्यक्ती आपल्या कर्तृत्वाचे गोडवे गाते आणि त्या व्यक्तीच्या हृदयातून देवाला बाहेर काढले जाते, कारण सर्व चांगल्या कामांचा स्तोत्र म्हणून स्वतःला श्रेय दिले जाते.
आणि जी व्यक्ती खरोखर नम्र असते ती व्यक्ती स्वतःच्या मर्यादा व कमकुवतपणा स्वीकारते व ती व्यक्ती जीवनात देवावर व त्याच्या कृपेवर अवलंबून राहते. जेव्हा मी स्वतःला पाहू शकत नाही तेव्हा मी येशूला पाहू शकतो.